भारत मधले मुंबई महापौर केसरी आहे. अशी कुस्ती सोलापूर जिल्हा तालीम संघाच्या उपाध्यक्ष सर्जेराव चौरे आत या पंच म्हणून आणि धनाजी भावारे पंच म्हणून चला. दोन पंच कुस्तीला धनाजी भावारे आत या. मुंडेवाडीकर हा कैलास माळगे सावकार आत या. चला दाजी, आत चला दाजी. बाकीचे आता शांतता राखा. दोघाचं वजन आहे 125 125 किलो. 250 किलो जर अंगावर ते पडलं तर आपली चपाती होईल. पुढची सावध बसा. हा चड्डी धरून नाही, चड्डी धरून कुस्ती दिली जाणार नाही. पहिल्यापासून शेवटपर्यंत नियम आहे. तुम्ही सांगा आता दाजी काय करायचं ते दोघांसाठी. हा मग विचार काय म्हणते दोघांना विचारा मग तुम्ही. हा दोघं ठीक आहे. दोघांनी निर्णय घेतला चड्डी धरून कुस्ती करणार आहे. थांबा एक मिनिट दाजी, दोघांना दोन हातात धरा आता. ए बाकीचे बोलू नका. एक मिनिट फिरताना जरा युट्यूब चॅनलचा पूर्ण फिरताना विनंती आहे. दाजींच्या उजव्या हाताला आहे मुंबई महापौर केसरी वाघाच्या काळजाचा पोरगा भारत मधले बारामती कुस्ती संकुल अमोलाबा मदने यांचा बंधू आणि पठ्ठा आहे. आणि डाव्या हाताला Mauli Jamdade गंगावेस तालीम कोल्हापूर विश्वासदादा हरगोले वस्ताचा पट्टा. कुस्ती लागते 2.5 लाख रुपये इनाम. धनाजी भवारे मैदानात या. धनाजी भवारे मैदानात यायचंय. हो
ए खाली बसा बारक्या हो.
आत्या धनाजी भवारे पंच म्हणून साईड पंचायत आणि दाजी आणि धनाजी भवारे दोघ जण पंच कुस्तीला. त्रिमूर्ती हो
साहेब जरा दाबा मोर्चे जरा दाबा.
बजरंग सावंत कुस्ती जर फास्ट अंगावर तर बघा बरं का, लग्न जवळ आलंय. तुमचं नाही, मुलीचं लग्न आहे. चला शबास, सलामे झडले. वा शबास शबास. कसा आहे ढाण्या वा, टाळ्या वाजवा की टाळ्या जरा. माऊली म्हणतात त्याला. एकदा बजरंग बलीचा जयघोष होऊ द्या. बोल बजरंग बली की. नामापरी तत्व नाही अन्यथा वायानिक पंथ जाऊ नको. नाम संकेतन साधन पर सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंग बली की. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वर द्यावे अंजनी सुता रामदूता प्रभंजना. बोल बजरंग बली की.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे. शबास आहे. अवघ दुमदुमला पांडवाची पोपळी, अवघाचे रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. कुठं गट नाही, तट नाही, पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा माहित नाही. मांडीला मांडी लावून बसले, कुस्तीमय झाले. कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता, बहीण भाऊ चुलता, कुस्ती माझी. कुस्तीला सर्वस्व अर्पण करणारी मंडळी दुपारी 3 वाजल्यापासून इथं उपस्थित आहे. सज्जन प्रेक्षकाशिवाय कुठलाच कार्यक्रम यशस्वी होत नाही. कोट्यवधी रुपये खर्च केला कार्यक्रमाला आणि तिथं जर तुमच्यासारखे प्रेक्षक नसतील तर तो कार्यक्रम झिरो बजेटमध्ये जातोय. काय उपयोग होत नाही कार्यक्रमाचा. प्रेक्षकाविना कार्यक्रम यशस्वी होत नाही. भारत अटॅक पाहिजे. फिरतलावा पंचा, सावध कुस्ती करायची आहे, बेसावध राहायचं नाही, धोका द्यायचा नाही, धोका पत्करायचा नाही. शबास. हा, त्याला जबाबदार पंच नाही. हा, मगा सांगितलं धोका द्यायचा नाही, धोका पत्करायचा नाही. का झालं भारत? काय सुद्धा नाही. सावध खेळायची कुस्ती सांगायचं नाही. पैलवानला कुस्ती करताना अंगभर डोळे असावे लागतात, बरोबर का बनगर असतात? हा, अंगभर डोळे असावे लागतात कुस्ती करताना पैलवानला. शबास. आता ढिला पाडायचा ना, धोका द्यायचा ना, धोका पत्करायचा नाही. ए बोल नको, अचानक पंच होऊ नका, अचानक वस्ताद होऊ नका. व्हायचं असेल तर एखाद्या पैलवानाचा बाप व्हा. सगळं डेरीला वाढू नका, फेसा सगळं काय तर घरात ठेवा आणि पैलवान तयार करा. नाहीतर माझं हो आबा खाली बसा, ए बोलू नका. माझं एवढं लिटर जातंय, माझं तेवढं लिटर जातंय. पोराचं पायात पाय अडकतात आणि माझ्या बँकेत तेवढं आहे आणि माझ्या तिजोरीत तेवढं आहे. कोण बघायला येतंय? आणि म्हणायचं काय त्या Mauli Jamdadeच्या मांड्या, काय त्या भारत मधल्याच्या मांड्या, आणि आपल्या पोराच्या मांड्या कोळवाच्या दांड्या. का जगायचा माणसानं? अहो मनामध्ये खूणगाठ बांधा. माझ्या सुद्धा घरामध्ये एखादा तयार करणार. कोणावरती हात उचलण्यासाठी नाही, उचललेला हात वरच्यावर झेलण्यासाठी घरात एखादा पोरगा पैलवान तयार करा. काळाची गरज आहे. असला हत्यार घरात असल्यावर होईल का माझा टोकरा टोकरी? होय रशीद, घरात एखादा असल्यावर कुस्तीकर भारत, भारत सोसना तुला.
करा कुस्ती. पैलवानाची मान मजबूत असावी लागते. हत्तीची मान, पैलवानाची मान, सापाची मान मजबूत असावी लागते. शाबास. वा वा, अंगावर पडले बाबा दोघं तिघं चेंगरले बघा ते. आत घ्या, आत घ्या, आत घ्या, आत घ्या. दोघं तिघं चेंगरले. मागा सांगितलं होतं 250 किलो वजन आहे दोघांचं, 250 किलो. हो पोपट हांडे असतात. हो अहो तुम्ही मग साईडला बाजूला बसायचं जरा सरकून. मांडवाच्या ना तिथं बसा बाजूला जरा सावध बसा की, बसा खाली. का लग्नाचा मांडव आहे की मांडवात बसायला? मांडवात. चला चला, भारत भारत कुस्ती करा. बसा खाली, शांतता राखा.
होते कुस्ती चला.
हो, try to try but don't cry. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. भीमरामुळे असतात जरा थोडं साईडला सारखा, इथे इथे त्यांचा ह्या साईडला हो का, इथे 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 चाला, त्या साईडला चला.
वरचा एखादं.
सरका पलीकडे, पलीकडे सरका, सरका सरका सरका. हो, शांतता राखा. अटॅक पाहिजे भारत, काहीतरी केलं पाहिजे. हो हा शाबास आहे. नाहीतर तुम्ही सोडा म्हणून नका, मला उशीर झालाय, नाहीतर मला जाऊ द्या ना घरा. वाजले की 12 म्हणसाल तुम्ही. चला, कुस्ती निकाली होणार. 10 वाजल्या तरी प्रेक्षक थांबायला इथं तयार आहे. अधिकारी वर्ग सुद्धा इथं उपस्थित आहे. सुरेश कुमार राऊत साहेब, फाळके मॅडम, सदरक्षनायक, खलनिग्रहनायक, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी. 2 तारखेला 2 मे ला म्हसवडचं मैदान आलंय. 2 मे. 29 एप्रिलला राहुरीला फार मोठं मैदान आहे. 29 एप्रिल. अनेक मैदान चालू झाले आता, धुमधडाका सुरू झाला रोज. शबास. हो हो, कुस्ती करा, माग सरकाज ना भारत.
हो भारत बोटात ताकद असली पाहिजे आपल्या. चार बोट आहेत, चार चार बोट चालतात. हरिश्चंद्र मामा बिराजदार आपल्या बोटात ताकद आहे म्हणून पंचगंगाच्या नदीमध्ये जाताना, पोहायला जाताना जुनं साखरेचं पोत घेऊन जायचे. रिकाम पोत साखरेचं जुनं 100 किलोचं आणि पंचगंगाच्या नदीमध्ये बुडवायचे. हो! आणि पंचाचा निर्णय. पंच.